नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी दाखवणार आहे. साबुदाण्याची खिचडी मोकळी सुटसुटीत करण्यासाठी एक ट्रिक वापरलेली आहे, तर ती तुम्ही नक्की वापरा. तर ती बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे मी साबुदाणे रात्री भिजत घातले होते. तर 1 वाटी साबुदाणा भिजत घातला होता. साबुदाणा जेव्हा आपण भिजत टाकतो ना, तर 1 इंच वरती पाणी ठेवायचं, म्हणजे साबुदाणा छान असा नरम होतो. आणि साबुदाणा खिचडी करण्याच्या आधी साबुदाणा आधी मोकळा करून घ्यायचा, एकदम हाताने असा मोकळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण खिचडी बनवतो एकमेकाला चिटकत नाही. आता इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर एक मोठा चमचा, मी जो आपला भाजीचा चमचा असतो ना, छोटा चमचा आहे, तर तो 1 चमचा टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही पोह्यांचा चमचा म्हटला तर 4 चमचे तूप टाकलेले आहे. त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कट करून टाकलेल्या आहे. तुम्ही इथे दळून टाकू शकता किंवा कट करून सुद्धा टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कुठलंही साहित्य टाका. सुक्या 2 हिरव्या मिरच्या, सुक्या मी लाल मिरच्या टाकलेल्या आहे. तर त्यातलं बी काढून टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला या तुकडे करून यामध्ये टाकायचे आहे. त्या पण तुपामध्ये छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. दोन्ही मिरच्या छान तळून झाल्यानंतर आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर इथे 1 वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट मी नेहमी घरातच करून ठेवते. शेंगदाणे भाजून घ्यायचे, सालं काढून, आणि त्याचा कूट घरात बनवून ठेवायचा आहे. त्यावेळी तुम्ही कधीही भाजीला, कशालाही, सुक्या भाजीला, पातळ भाजीला सुद्धा वापरू शकता. थोडासा किंचित जाडसर ठेवायचा. तुपामध्ये 1 मिनिटभर छान परतवून घ्यायचा, म्हणजे खिचडी चांगली मोकळी सुटसुटीत होते. तर अशा प्रकारे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. आता जे साबुदाणे आहे ना, ते आपल्याला आता कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही खिचडी बनवली तर वेळ सुद्धा लागत नाही. 1 चमचा साखर आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे खिचडी बनवण्याची. खिचडी तर सगळेच बनवतात, पण अशा वेगळ्या पद्धतीने तुम्ही ही खिचडी बनवून बघा, खूप सोपी आहे करायला. आता आपल्याला फास्ट गॅसवर 1 मिनिटभर मिक्स होईपर्यंत परतवून घ्यायची आहे खिचडी. साबुदाणा आणि शेंगदाणा एकदम अगदी मिक्स करून घ्यायचा आहे त्यामध्ये. जर का तुमचा साबुदाणा कडक झाला असेल, भिजला नसेल जास्त, तर त्यासाठी सुद्धा एक तुम्ही ट्रिक वापरा की 4 ते 5 चमचे दूध शिंपडा त्यावर, तर छान अशी खिचडी मऊसूत होते. तर इथे मी उकडलेले 2 बटाटे टाकले आहे. तुम्ही कापून सुद्धा टाकू शकता, पण उकडलेले बटाटे टाकले तर खिचडी छान नरम होते.
यामध्ये तुम्ही असे कुस्करून पण टाकू शकता, कापून सुद्धा टाकू शकता. आता व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. एक जीव बटाटे आणि साबुदाणा सगळा एक जीव करून घ्यायचा आहे त्यामध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता कलर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. अगदी कुठेही चिटकलेली नाही साबुदाणा आणि बटाटा एकमेकांना कुठेही चिटकलेला नाही. तर अशा प्रकारे ही ट्रिक वापरा. आता इथे गॅस कमी करायचा आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिटभर झाकण ठेवायचं, पुन्हा झाकण काढून असे 2 ते 3 वेळा झाकण काढून आपल्याला साबुदाणे छान असे परतवून घ्यायचे आहे. म्हणजे साबुदाणे वाफले पण जातात आणि चिकट सुद्धा होत नाही. तर अशा प्रकारे ह्या जी मी या पद्धतीने केली आहे ना, अशा पद्धतीने तुम्ही ही खिचडी करू बघू शकता. आणि ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करा. तर बघा आपली साबुदाण्याची खिचडी तयार झाली आहे, अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तुम्हाला यावर कोथिंबीर सुद्धा टाकू शकता, तुम्ही उपवासाला खात असाल किंवा जिरे सुद्धा टाकू शकता. जे तुम्ही उपवासाला खात असाल ना ते तुम्ही नक्की टाका. अशा प्रकारे खिचडी नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.